संजीव मानकरे आपलं मनोगत व्यक्त करतील.
प्रथमतः सर्वांना जय श्रीराम. मी गुलेवाडीचा रहिवासी आहे. संग्राम बापूंना तारीख मिळवण्यासाठी मी प्रयत्न केला होता आणि संग्राम बापू माझ्या स्वतःसाठी या ठिकाणी आले होते आणि त्या ठिकाणी आले असताना, संग्राम बापूंची तारीख मिळवत असताना गावात प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध झाला. पण विरोधाला जुगारून आम्ही त्यांना प्रवृत्त केलं आणि कीर्तन ठेवायला भाग पाडलं. पण त्यानंतर विषय असा झाला की बापू आल्यानंतर सगळे बापूने
मीडियाचे प्रतिनिधी आले, सर्व महाराष्ट्रभर जाणार, तेव्हा शांत बसा. 2 दिवसापूर्वी आपल्या घुलेवाडी येथे सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहासाठी हिंदुत्ववादी विचाराचे पाईक, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वासाठी झोपलेल्या हिंदुत्वांना जागण्यासाठी पुढाकार घेऊन जे आपली वारकरी संप्रदायातून कीर्तन रूपी सेवेच्या माध्यमातून हिंदू धर्माला जागृतीचं काम करता असे हबप आदरणीय संग्राम बापू भंडारे हे घुलेवाडी येथे आले असता मी सुद्धा त्या दिवशी कीर्तनाला सुरुवातीला गेलो होतो. महाराजांचं दर्शन घेतलं. मला पुढील कार्यक्रमाला जायची घाई असल्यामुळं मी त्यांची परवानगी घेऊन पुढे निघून गेलो. परंतु मला माहित नव्हतं पराभव एवढा जिवारी लागलाय. तर तुम्हाला आता अजून येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये ही धर्मसत्ता तुमचा विनाश केल्याशिवाय राहणार नाही. कोणावर हमला करता तुम्ही? कोणावर हमला करता तुम्ही? अहो, बगल बच्चे तुमच्याकडे आहे. तुमच्या बगल बच्चांनी तुम्हाला घरी बसवलं. या मायबाप जनतेनी आम्हाला, मला एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला आमदार केलं. त्यावेळेस ही धर्मसत्ता माझ्या बरोबर होती. आणि आज इतिहास उघडून बघा, श्रीकृष्णांचा जन्म कशासाठी झाला, प्रभू श्रीराम कशासाठी आले? ज्यावेळेस धर्मावर आक्रमण होतं, आपलेच लोक फितूर होता, त्यावेळेस कोणाला तरी जन्म घ्यावा लागतो आणि त्याचा बंदोबस्त करावा लागतो. काय काय चुकलं होतं संग्राम बापू भंडाऱ्यांचं? काय चुकलं होतं? तुम्ही व्हिडिओ नीट ऐकला असेल तर शिवीगाळ करण्याचा प्रयत्न या नीच प्रवृत्तींनी केला. कोणत्या माझात आहे तुम्ही अजून? काय समजता काय तुम्ही स्वतःला? तुमचे पगारी कर्मचारी पाठवून तुम्ही तिथं जर असे कीर्तन आणि धार्मिक कार्यक्रम उधळणार असाल तर यापुढे तुम्हाला मगाशी आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं, अमोल खताळ एकटा नसून या तालुक्यातील प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्ता, हिंदुत्ववादी कार्यकर्ता आमदार आहे. ज्या ज्या गावात जाशाल, ज्या ज्या ठिकाणी प्रयत्न करशाल, त्या त्या ठिकाणी तुम्हाला अमोल खताळ दिसल. तसं तुम्हाला झोपेतून उठल्यावर फक्त अमोल खताळच दिसतोय.
तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कधी ना तिथीनुसार केली ना तारखेनुसार केली, पण आम्ही निर्णय घेतला तर तुम्हाला पोट चोळ उठला. संगमनेर मधले सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या उत्सव आम्ही साजरी करतोय, आम्हाला अभिमान आहे. 40 वर्षात तुम्हाला काही जमलं नाही. वाटत असेल तुम्हाला का तुमचा भाचावरती जातोय, मुख्यमंत्री साहेबांबरोबर फोटो काढतोय, उपमुख्यमंत्री साहेबांबरोबर फोटो काढतोय, तुमच्या बगल बच्चांना वाटत असेल का काही साहेब पडले तरी भाचा आहे. अरे बाबा, मामा टेकावला, भाचा बी टेकावणार आहे आम्ही. कुणाच्या विरुद्ध आणि सामान्य जनतेवर जर अन्याय करणार असेल तर मामा भाच्याची टीम संगमनेरातून हद्दपार करणार. अहो, नाही आमच्याकडे कारखाना नाही, आमच्याकडे दूध संघ नाही, आमच्याकडे कर्मचारी, पण बघा एकदा बाहेर येऊन आमच्या बरोबर कोण आहे. आमच्या बरोबर या लाडक्या बहिणी आहे, आमच्या बरोबर हे साधू संत महंत आहे, आमच्या बरोबर हा तरुण आहे, आमच्या बरोबर हा कामगार आहे, आमच्या बरोबर हा कामगार आहे. असा एक माणूस नाही. केला प्रयत्न तुम्ही, कशाला बोलायला लावत्या, पण आज बोलण्याची गरज आहे. मी आतापर्यंत आमदार झाल्यानंतर फक्त विकास कामं आणि मतदारांना भेटीगाठी, जनतेला भेटीगाठी करत राहिलो. यांना वाटलं हा काय बोलू शकत नाही. अहो, तुम्ही प्रयत्न केला पराभवानंतर जाण्याचा, तुमच्या मागे फिरायला दोन कर्मचारीच लागत आहे, पुढे फिरायला चार कर्मचारी लागत आहे. असे मोकळे जनतेमध्ये जाऊन दाखवा. जेव्हा तुम्हाला जाणवलं का आता फिरून बी आपल्याबरोबर जनता राहिली नाही, तुम्ही पुन्हा निघाले नाशिकला, पुन्हा निघाले पुण्याला, बाहेरच फिरा. तुमची आता संगमनेरकरांना गरज नाही. माजी झाले याचं भान ठेवा. धर्मसत्तेला खेटायचा प्रयत्न करू नका. यापूर्वी आमचा सकल हिंदू समाजाचा मोर्चा निघाला होता, त्यावेळेस तुम्ही आम्हाला दंगेखोर म्हणून उपमा दिली होती. ठराविक मताच्या लाचारीसाठी, लांगुल लसण्यासाठी वारकऱ्यांवर हमले करू नका, सामान्य कार्यकर्त्यांवर करू नका. आता येताना मला काही जणांनी सांगितलं, दादांना मला वेळ बी नाही कोण काय करतोय बघायला, माझी जनता काय करते हे बघायला मला वेळ आहे. ते सांगत होते महाराजांनी कीर्तनामध्ये राजकारण केलं. काय राजकारण केलं गुलवाडीकरांनो, संगमनेरकरांनो? महाराज अफजल खानावर बोलले, महाराज औरंगजेबावर बोलले, त्याला तुम्ही राजकारण म्हणता. तुमचा वारसा नेमका कोणाचा आहे हे आता आम्हाला शोधावं लागेल. तुम्हाला औरंगाबादचा एवढा पुळका का आलाय? तुमचा डीएनए तपासावा लागेल.
संगमनेरमध्ये कायद्याचं राज्य आहे. 8 महिन्यापासून मी बघतोय, पराभव पसने पडल्यामुळं तुम्ही लय प्रयत्न केले दंगल घडवण्याचे. मला माहिती आहे कुठे बैठका घेतल्या, कोणाला सूचना दिल्या, पण त्यांनी तुमच्या ऐकलं नाही. त्यांना माहिती होतं चुकीचा जर काही प्रकार केला तर इथं अमोल भाऊ खताळ माग ही जनता तर आहे, पण महाराष्ट्राची त्रिमूर्ती आहे. देवा भाऊनी एक हाकेला देवेंद्र फडणवीस क्या करेगा असं त्याला एका माजी मुख्यमंत्र्याच्या मुलीने हिनवलं होतं. त्यावेळेस एका देवा भाऊनी काय करून दाखवलं हे महाराष्ट्रांनी नाही, देशांनी नाही, आंतरराष्ट्रीय स्तरावर लोकांनी दखल घ्यावी लागली. त्यामुळं पराभव झालाय, मोठ्या मनाने स्वीकारा, पुढे या, जनतेत राहा, जनतेचे प्रश्न सोडवा. आम्हाला अक्कल शिकू नका, आम्हाला धर्म शिकू नका, आम्हाला संस्काराच्या गोष्टी शिकू नका. सुसंस्कृत संगमनेर, अहो तुम्ही सुसंस्कृत 40 वर्षात कुठं ठेवलं होतं? सत्यामध्ये महाराजांनी काय बोलायचं काय नाही बोलायचं हे तुम्ही सांगण्या इतके मोठे नाही साहेब. 40 वर्ष तुमच्या गावच्या सत्यांमध्ये तुम्ही काय सांगितलं हे लोक सांगताय. 4 दिवसापूर्वी तुम्ही कुठल्या कुठल्या सत्यांमध्ये गेले आणि काय सांगितलं हे जरा आत्मपरीक्षण करा, विचार करा. संग्राम बापू भंडारे एकटे नाही, तो माणूस कीर्तनाला सुद्धा एकटा आला होता ना, त्याच्याबरोबर ड्रायव्हर होता ना कार्यकर्ता होता ना बॉडीगार्ड होता. जाताना सुद्धा एकटा गेला. तुमचा पराभव झाल्यानंतर मी तुम्हाला दोन दोन बॉडीगार्ड लागत आहे. परत म्हणशाल आमदार एक घेऊन फिरतोय, तो शासनाने दिलाय, मी नाही घेतलाय, मला गरज नाही. माझे हे जे आहेत ना तरुण युवक सहकारी, हे आमच्या लाडक्या बहिणी, या माझ्या संरक्षणासाठी असतात.